नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून सन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत पाकिस्तान फाळणी झाली, या फाळणीविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. भारताची फाळणी ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. इंग्रज राजवटीतून भारत मुक्त झाला. मात्र इंग्रजांनी ज्या भारतावर राज्य केलं त्याचे दोन तुकडे झाले, म्हणजेच भारताची फाळणी झाली. एक भारत आणि दुसरा भारतापासून वेगळा झालेला पाकिस्तान. या पाकिस्तानचे पुढे आणखी दोन तुकडे झाले आणि पूर्व पाकिस्तान स्वतंत्र होऊन बला बांगलादेशाची निर्मिती झाली. भारत पाकिस्तान फाळणीमुळे मोठा हिंसाचार उफाळला. दोन्ही देशांचे मिळून जवळपास दीड कोटी लोक विस्थापित झाले. जवळपास दहा लोक लाख लोकांना जीव गमवावा लागला आणि तेव्हापासून भारत आणि पाकिस्तान यांच्यात शत्रुत्व निर्माण झालेले आहे. फाळणी का झाली? एकोणीसशे शेहेचाळीस साली ब्रिटनने भारताला स्वतं स्वातंत्र्य बहाल करण्याची घोषणा केली. भारताचा कारभार चालवणे त्यांना परवडणारं नव्हतं आणि त्यामुळे त्यांना लवकरात लवकर निघून जायचं होतं. शेवटचे व्हाईसरॉय लॉर्ड लुईस माउंटबॅटन यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही तारीख निश्चित केली. त्यावेळी भारतात जवळपास पंचवीस टक्के मुस्लिम होते. बाकीचे बहुतेक हिंदू होते. शिवाय शीख, बौद्ध आणि इतर अल्पसंख्याक धर्माचेही काही लोक होते. Arts and humanities research काउन्सिली काउन्सिलच्या प्रायव्हेट नवतेज पुरेवाल सांगतात, ब्रिटिशांनी भारतातील लोकांची विभागणी करण्यासाठीचा मार्ग म्हणून धर्माचा वापर केला. त्या पुढे सांगतात, उदाहरणार्थ त्यांनी स्थानिक निवडणुकांसाठी हिंदू आणि मुस्लिम मतदारांच्या स्वतंत्र याद्या तयार केल्या. हिंदू आणि मुस्लिम राजकारण्यांसाठी राखीव जागा होत्या. राजकारणात धर्म एक फॅक्टर घटक बनला.
युके येथील चॅथम हाऊस फॉरेन पॉलिसी इन्स्टिट्यूटचे डॉक्टर गॅरेथ प्राईस म्हणतात, जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळण्याची चिन्हं दिसू लागली तेव्हा भारतातील अनेक मुस्लिमांना बहुसंख्य हिंदू असलेल्या देशात राहण्याची काळजी वाटू लागली. ते पुढे सांगतात, त्यांना वाटतं ते हतबल होतील आणि म्हणून त्यांनी स्वतंत्र मुस्लिम राष्ट्राची मागणी करणाऱ्या राजकीय नेत्यांना पाठिंबा द्यायला सुरुवात केली. मात्र आम्हाला सर्व धर्मांना सामावून घेणारा अखंड भारत हवा आहे असं महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू या स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं होतं. मात्र ऑल इंडिया मुस्लिम लीगचे नेते मोहम्मद अली जिना यांनी स्वातंत्र्याचा भाग म्हणून फाळणीची मागणी केली. डॉक्टर प्राईस सांगतात, अखंड भारत कसा असेल, त्याचा कारभार कसा चालेल याविषयीचा करार करण्यासाठी बराच काळ लागला असता. अशावेळी फाळणी हा जलद आणि सोपा पर्याय दिसत होता. फाळणी किती वेदनादायी ठरली? ब्रिटिश अधिकारी सर सिरिल रॅडक्लिफ यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत आणि पाकिस्तान यांच्यात नवीन सीमारेषा आखली. त्यांनी भारतीय उपखंडाची अगदी ढोबळमानाने हिंदू बहुसंख्य असलेला मध्य आणि दक्षिण भाग आणि मुस्लिम बहुसंख्य असलेला वायव्य आणि ईशान्य भाग अशी विभागणी केली. लंडन विद्यापीठाच्या एस ओ ए एस संस्थेत दक्षिण आशियाई इतिहासाच्या प्राध्यापिका डॉक्टर एलियानोर न्यूबिगिन सांगतात, मुस्लिम लीगने सामान्य नागरिकांना लष्करी प्रशिक्षण देऊन नागरी सेना तयार केली. तेच उजव्या विचारसरणीच्या हिंदू गटांनीही केलं. हे दहशतवादी गट आपापल्या भागात अधिकाधिक नियंत्रण असावं यासाठी इतर धर्मीय लोकांना गावातून हुसकावून लावत. फाळणीदरम्यान उफाळलेला हिंसाचार आणि निर्वासित शिबिरांमध्ये दोन लाख ते दहा लाख लोकांचा मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही धर्मातील हजारो स्त्रियांवर बलात्कार करण्यात आला, त्यांचं अपहरण करण्यात आलं किंवा त्यांना अपमानित करण्यात आलं.
फाळणीचे परिणाम काय झाले? फाळणी झाल्यापासून काश्मीर कोणाचं यावरून भारत आणि पाकिस्तान यांच्यात वाद सुरू आहे. काश्मीरवरून दोन्ही देशात दोन युद्धही झाली, एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. एकोणीसशे नव्याण्णव सालीसुद्धा काश्मीरवरून कारगिलमध्येही युद्ध झालं. काश्मीरवर दोघेही आपला दावा सांगतात आणि सध्या काश्मीरचा एक भाग भारताच्या तर दुसरा भाग पाकिस्तानच्या नियंत्रणात आहे. एकोणीसशे एकाहत्तर सालीही भारताने पाकिस्तानशी युद्ध केलं. मात्र त्यावेळी पूर्व पाकिस्तानात, सध्या बांगलादेश, उठाव सुरू होता. पूर्व पाकिस्तानला पाकिस्तानपासून वेगळं होऊन स्वतंत्र देश स्थापन करायचा होता. या युद्धात भारताने पूर्व पाकिस्तानला पाठिंबा देत हस्तक्षेप केला होता. पाकिस्तानात सध्या दोन टक्क्यांहून कमी हिंदू आहेत. डॉ. प्राईम म्हणतात, पाकिस्तान अधिकाधिक इस्लामिक बनत गेला. काही अंशी याच कार याचं कारण म्हणजे तिथली बरीच लोकसंख्या आता मुस्लीम आहे आणि दुसरं म्हणजे आता तिथे खूप कमी हिंदू उरलेले आहेत. ते पुढे सांगतात, आणि भार भारतही आता अधिकाधिक हिंदू राष्ट्रवादाच्या प्रभावाखाली येत आहे. डॉ. न्यूबिगिन सांगतात, फाळणीचा वारसा त्रासदायक आहे. फाळणीने दोन्ही देशांमध्ये प्रबळ धार्मिक बहुसंख्य निर्माण केले आहेत. अल्पसंख्याकांची संख्या घटली आहे आणि ते पूर्वीपेक्षा अधिक असुरक्षित बनले आहेत. फाळणी कदाचित टाळता आली असती, असं प्राध्यापक नवतेज पुरेवाल यांना वाटलं. त्या म्हणाल्या, एकोणीसशे सत्तेचाळीस साली अखंड भारत निर्माण करणं कदाचित शक्य होत होतं. राज्यांचा एक असा महासंघ ज्यात मुस्लीम बहुसंख्य राज्यांचाही समावेश असेल. मात्र गांधी आणि नेहरू दोघांनीही केंद्राचं नियंत्रण असलेला एकसंघ देश स्थापन करण्याचा आग्रह धरला. पण अशा प्रकारच्या देशात मुस्लीम अल्पसंख्याक कसे राहतील याचा त्यांनी फारसा विचार केला नाही. भारत आणि पाकिस्तानची फाळणी चौदा व पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री झाली. या फाळणीमुळे भारतातील ब्रिटिश राजवट संपली आणि दोन स्वराज्यीय देश निर्माण झाले. देशाची फाळणी ही भारताच्या इतिहासातील सर्वात दुःखद घटना समजली जाते.
देशाला स्वातंत्र्य मिळताना भारत आणि पाकिस्तान असे दोन देश निर्माण झाले. हे फक्त दोन देशांचे विभाजन नव्हते, तर घर, कुटुंब, नातेसंबंध आणि भावनांचे विभाजन होते. लोकांचे नशीब एका रात्रीत बदलले. लाखो लोक बेघर झाले, तर काही द्वेषाच्या तलवारीच्या सपासप वाराने संपले. कुणाचे भाऊ-बहीण सीमा ओलांडून गेले, तर कुणी कुटुंब, मालमत्ता इथेच सोडून पाकिस्तानला गेले. बंधुभावाने राहणारे दोन धर्माचे लोक अचानक एकमेकांचे शत्रू झाले. या फाळणीने दोन्ही समाजाच्या लोकांच्या हृदयात द्वेषाची अशी काही दरी खणून काढली, जी आजपर्यंत भरून निघू शकली नाही. फाळणीच्या त्या दुःखद इतिहासात पंधरा जूनचा दिवस महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रीय काँग्रेसने एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये नवी दिल्ली येथे चौदा पंधरा जून रोजी झालेल्या अधिवेशनात फाळणीचा ठराव मंजूर केला होता. स्वातंत्र्याच्या नावाखाली इंग्रजांनी भारताला कधीही भरून न येणारी ही जखम दिली होती. भारताच्या फाळणीचे बीज स्वातंत्र्याच्या बरेच आधी रोवले गेले. स्वातंत्र्यपूर्व अखंड भारतात हिंदू बहुसंख्य होते. तत्कालीन राजकीय परिस्थिती भारतीय राष्ट्रीय काँग्रेस मोठी राजकीय संस्था होती. ही संस्था मुसलमानांचे हितसंबंध राखण्यास असमर्थ आहे असे मानून एकोणीसशे सहा साली ढाका शहरात अखिल भारतीय मुस्लिम लीगची या पक्षाची अल्लामा इक्बाल यांनी स्थापना केली. हिंदू व मुस्लिम हे दोन वेगवेगळे राष्ट्रसमूह असून असा द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत मोहम्मद अली जिना यांनी मांडला. ही राष्ट्रे वेगळी झाली तरी अमेरिका, कॅनडाप्रमाणे यांचे हितसंबंध परस्पर जडित असतील, असा युक्तिवाद त्यांनी केला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांचा या सिद्धांतास विरोध होता. आपला द्विराष्ट्र सिद्धांत पुढे रेटण्यासाठी त्यांनी ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस साली साली कलकत्त्यात थेट कृती दिनाचे आवाहन केले. यात सुमारे पाच हजार लोक ठार झाले. फाळणीची प्रक्रिया. प्रत्यक्ष फाळणीची प्रक्रिया माउंटबॅटन योजनेखाली पार पडली. ब्रिटिश सरकारने नेमलेल्या सिरिल रेडक्लिफ या अधिकाऱ्याने प्रत्यक्ष सरहद्द निश्चित केली. अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश संसदेत भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला. यात भारतातील पाचशे पासष्ट संस्थानांना हवा तो पर्याय निवडण्याची मुभा देण्यात आली. या तरतुदीमुळे काश्मीर समस्येचा उदय झाला.
लोकस्थलांतर. फाळणीनंतरच्या काळात लोकसंख्येचे प्रचंड प्रमाणात स्थलांतर झाले. सुमारे एक पॉईंट पंचेचाळीस कोटी लोकसंख्या फाळणीने प्रभावित झाली. फाळणीनंतर उफाळलेल्या दंगलीत एकूण दहा लाख लोकांना प्राण गमवावे लागल्याचा अंदाज आहे. फाळणीनंतरही देशातील एकूण मुसलमानांपैकी एक तृतीयांश मुसलमान आजच्या भारतात राहिले. फाळणीला गांधीजींनी मान्यता दिली होती. भारताची फाळणी काय होती? एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताची फाळणी ही दक्षिण आशियाई इतिहासातील एक महत्त्वाची घटना होती. त्यामुळे ब्रिटिश भारताचे भारत आणि पाकिस्तान या दोन स्वतंत्र राष्ट्रांमध्ये विभाजन झाले. हे विभाजन धार्मिक आधारावर झाले, ज्यामध्ये भारत प्रामुख्याने हिंदू होता आणि पाकिस्तान मुस्लिमांसाठी स्वतंत्र मातृभूमी म्हणून निर्माण झाला. वाढत्या धार्मिक तणावांना आणि वेगळ्या राष्ट्राच्या मागण्यांना प्रतिसाद म्हणून ही फाळणी करण्यात आली. या प्रक्रियेत हिंसाचार आणि मोठ्या प्रमाणात स्थलांतर झाले, कारण लाखो लोक दोन नवीन राष्ट्रांमध्ये स्थलांतरित झाले. फाळणीमुळे इतिहासातील सर्वात मोठे आणि सर्वात दुःखद मानवी स्थलांतर झाले. त्यासोबत जातीय दंगली आणि आंतरधार्मिक संघर्षही झाला. फाळणीचा वारसा या प्रदेशावर परिणाम काय करत आहे? भारत आणि पाकिस्तानमध्ये विशेषतः काश्मीरच्या वादग्रस्त प्रदेशावरून सतत तणाव सुरू आहे. भारताच्या फाळणीचे काही परिणाम खालीलप्रमाणे. भारताच्या फाळणीमुळे हिंदू-मुस्लिम हिंसाचार झाला. लाखो हिंदू आणि शीख पाकिस्तानातून भारतात पळाले आणि लाखो मुस्लिम भारतातून पाकिस्तानात पळाले. काश्मीरवरून भारत आणि पाकिस्तान यांच्यात वाद सुरू आहे. काश्मीरवरून दोन्ही देशांमध्ये दोन युद्धही झाली. एकोणीसशे नव्याण्णव सालीसुद्धा काश्मीरवरून कारगिलमध्येही युद्ध झाले. पाकिस्तानच्या पूर्व व पश्चिम विभागातील तेढ वाढून एकोणीसशे एकाहत्तर साली बांगलादेश उदयास आला. भारतात स्वातंत्र्योत्तर काळातही हिंदू मुस्लिमात भीषण दंगे घडले. माझा हा भारताची फाळणी ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.